राम पूजी सदाशिव. माझे महादेव भजन करतात, दिवस रात्र भजन करतात. माझ्या महादेवाच्या भजनाचा एवढा काळ व्यस्त होतो. काल पाहिलं तुम्ही, सगळं काही आहे माझ्या महादेवाकडे, सगळं काही आहे, पण सर्वस्वाचा त्याग माझे महादेव भजनासाठी करतात, हा नामस्मरणासाठी करतात. जीवनातलं एक नियम आहे इकडे, तुम्ही ऐकून घ्या. माणसाने काही काही जीवनात करायचे असतात. काय एक सुभाषित आहेत, सहस्त्रम शतम विहाय भोक्तव्यम सहस्त्रम स्नानमाचरेत लक्षम विहाय दातव्यम कोटिम त्यक्त्वा हरिम भजेत. माणसाने काही सूत्र सांगितलेले आहेत, काही कामं सांगितलेले आहेत, काय कसं काय काय सोडून काय काय केलं पाहिजेत. हा सगळ्यात पहिलं तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट, सगळ्यात पहिले धर्मशास्त्र सांगतं 100 कामं सोडून काय केलं पाहिजे. हा शतम विहाय भोक्तव्यम, माणसानं 100 कामं सोडून जेवलं पाहिजे. तुम्ही माणसानं 100 कामं सोडून पहिले जेवलं पाहिजेत, पण त्याच्या आधी सांगितलं सहस्त्रम स्नानमाचरेत. 100 कामं सोडून माणसानं जेवण करावं विनेकरी बाबा, हे सत्य आहे, पण त्याच्या आधी पहिले अंघोळ केली पाहिजे. कधी? 1000 कामं सोडून. हा आता तरी बरं आहे, ते हिवाळ्याच्या टाइमात यायला म्हणत ते बाई म्हणते घ्या ना आंघोळ करून, जाऊ दे ना आता थंडीच वाजते, ते केलीच पाहिजे असे थोडी नाही, सेंट मारलं की झालं का. सहस्त्रम स्नानमाचरेत, 1000 कामं सोडून माणसानं अंघोळ केली पाहिजे, स्नान केलं पाहिजे. आता स्नान वेगळं, अंघोळ वेगळी, न्हाणं वेगळं, अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. असं अरे हे तर प्रयागराज झालं, एकानं तरी म्हटलं गंगा आंघोळ गंगा आंघोळ, शब्द तरी वापरला का गंगा आंघोळ म्हणून? अंघोळ म्हणून काय होतं? गंगा स्नान, आज गंगा स्नान, गंगा स्नान तीर्थाच्या ठिकाणी केले जाते ते स्नान. मग तुम्ही म्हणसान का हो आता आम्ही रोज तीर्थाच्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, मग आम्ही घरी कसं करायचं स्नान? एकच आहे, तुम्ही स्नानाला बसलात का गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती, तुम्ही फक्त आणि फक्त त्या गंगा मातेचं स्मरण जरी केलं, तुम्ही एखाद्याला 15वा अध्याय येत असेल त्यांनी 15वा अध्याय गावात, एखाद्याला त्या ठिकाणी काही नामस्मरण चिंतन येत असेल हा तर त्यांनी ते नामस्मरण केलं पाहिजे. आपण नामस्मरण सोडून दिलं आणि काय लावलं, थंडे थंडे पाणी से न्हाना चाहिए, न्हाना नाही काय तर गाणं काय गाणं नाही सांगितलं राजा, आपल्याला संकीर्तन सांगितलेलं आहे. तुम्ही संकीर्तन करता करता जे अंगावर पाणी घेता ते आता अंघोळ राहत नाही, ते स्नान होते, ते स्नान होते. स्नान महत्वाचं आहे. सहस्त्रम स्नानमाचरेत, 1000 कामं सोडून माणसानं अंघोळ करावीत. त्याच्याही पुढे ऐकून घ्या, 1 लाख कामं सोडून माणसानं दान करावं. लक्षं विहाय दातव्यम, 1 लाख कामं सोडायचेत पण माणसानं दान केलं पाहिजे. अरे थांब रे मग देतो, आता वावरातले कामं चालू आहेत. नाही नाही, हा नियम लागू होतो कोणासाठी माहिती आहे? खरंच ज्याच्याजवळ नाही त्याच्यासाठी. तुम्ही वर्गणी मागायला गेलात आणि मागितलीत वर्गणी, भाऊ तुझी सप्ताहासाठी वर्गणी पाहिजेत, अगदी अंतकरणापासून उताविळ्या देण्याकरतात, संकल्प सुद्धा आहे तेवढ्याचा, पण खिशात दमडी नाही. अशा व्यक्तीची देण्याची मानसिकता आहे पण देण्याकरता काही नाही. त्या व्यक्तीने कारण न सांगता, कुठलंही कारण न करता त्यांनी वर्गणी थोडी लेट जरी आणून दिलीत ना, दान त्यांनी उशिरा दिलं, त्याला पातक नाही, पण माफी मागून बोलू, हा माफी मागून बोलतो. पण हे सावध करण्यासाठी शब्द असतात. बरेच लोक लेखाचं असून सुद्धा कारण करतात. अशा लोकांना विलंब करता विघ्न ओढवतात. दानामध्ये विलंब करता कामा नये. का मी नेहमी सांगत असतो, दान देणं हे माणसाच्या धनाला शुद्ध करत असतात, शुद्ध करत असतात. प्रत्येकाला असं वाटत आपलं धन शुद्ध व्हावं. धन शुद्ध करण्याच्या उद्देशाने दान केलं पाहिजे. बऱ्याच गावातले लोक बोलतात, राजा माफी मागून बोलू, तुमच्याही गावातले लोक बोलतात ना, महाराज सप्ताह लागला तेव्हापासून पलटलो हो, हा आम्हाला धरणी मातेनंही पिकं देणं लावलेत, आम्हाला वरून आलं मागून आलं सगळं, एवढी तुम्हाला सगळं तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय. हा अनुभव आपण कधी घ्याल? हा तुम्ही नागेश आगलावेला दान देतात त्याचा प्रताप नाही, तुम्ही या सप्ताहामध्ये दान देतात ना त्याचा प्रताप आहे, त्याचा प्रताप आहे. तुम्ही बंद करून बघा, तुम्हाला फक्त एकदा तुम्ही मनात हा विचार करा, नाही केलं तर काय होते, हा एवढं करून बघा. मी तुम्हाला टोकत किंवा तुम्हाला तुमचं वाईट व्हावं मी असं म्हणत नाही, पण ते दिसते राजा, दिसून येते की हे आपला असा असा प्रताप होतात म्हणून हे सगळं झालं. लोक संकोच करतात, संकोच करतात, पण या क्षेत्रात संकोच करून चालत नाहीत. माझ्या भगवंताचा नियम आहे, मज कारणे भाव जैसा तैसाच मी तया कारणेत. हा तुम्ही त्या देवासाठी 1 रुपये द्या, तो तुम्हाला 10 रुपये दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्याला 10 रुपये द्या, तो तुम्हाला 100 दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही 100 द्या, तो तुम्हाला 1000 दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्याला 1000 द्या, तो 1 लाख देईल, 1 लाख लेईन. 1 लाख नहीं राजा, तुम 10 रुपया दोगे वो 10 लाख देगा. हा, तो 10 लाख देऊ शकतो, त्याच्या अंगात तेवढी कुवत आहे. पण आपण जर थोडासा जरी न्यूनगंड त्या बाबतीमध्ये असेल तर मला असं वाटतं पश्चातापाची वेळ आपल्यावर येऊ शकते. हे सगळं जे येतेत ना, हे सगळं धनाच्या शुद्धीसाठी असतं. ज्याही व्यक्तीला वाटतं आपलं धन शुद्ध व्हावं, त्यांनी दान केलं पाहिजेत, दान केलं पाहिजेत. हे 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 का करून राहिलेत मला सांगा. हे जे तुम्ही सप्तधान्य इथं आणून टाकतात, काय गरज आहे याच्या मागे? काय गरज आहे? हा, काय गरज आहे? याच्या मागचं कारण आहे, भगवंतानी जे दिलंय आम्हाला दिलंय, त्यातला आमचा थोडा वाटा जे धर्म कार्यासाठी बाहेर निघतात त्या लोकांना दिलं पाहिजेत. का? त्याने आमच्या धनाची आणि धान्याची शुद्धी होते, धनाची आणि धान्याची शुद्धी होते. का? मी हे एरवी तसं सांगितलं नसतं, आणलेलं आहे म्हणून सांगून राहिलो. हा, नाही तर मग जर आणलेलं नसतं लोकांनी म्हटलं असतं महाराजले सप्तधान्य पाहिजे वाटते म्हणून तर महाराज सांगून राहिलेत. हा, तसं नाही गड्या. तुम्हाला याची ज्या पद्धतीचे सोपस्कार केले पाहिजेत हे महाराजांसाठी नाही, आपली संस्कृती जोपासण्यासाठी करायची असते. आपली संस्कृती जपायची असते, त्या संस्कृतीला अनुलक्षून अशा पद्धतीचं केलं पाहिजे. म्हणून दानामध्ये मागे सरू नका. आता इतके कठीण झालेत कामं, इकून दक्षिणा मागणारे वर्गणी मागणारे आले की हा मागच्या दरवाज्यातून पाहून जाते. एका ठिकाणी तर प्रतापच करून ठेवलात. हे वर्गणीवाले समोरून येताना दिसलेत, याच्या लक्षात आलं हे वर्गणीसाठी येऊन राहिलेत. हा घरात लोपला, आता त्याला पळवाट नशीन त्याच्या घराला इकून तिकडे जायचे. घरात लोपलं पोऱ्याला बाहेर पाठवलं, म्हणे जाय त्या वर्गणीवाल्याने विचारलं तर सांगतो मै बाबा घरी नाहीत. आता ते बापासारखं थांबलं. हा, ते वर्गणीवाले त्याला म्हणतात का रे बाबा कुठे गेले? तो म्हणते माय बाबा म्हणतात घरी नाही सांग. बाप कुठे? घरात. हा, तुम्हाला असं वाटतंय तुम्ही दिवस घालून राहिलात, आज नाही उद्या देऊ, उद्या नाही परवा देऊ, शेवटच्या दिवशी मग आता काय गरज आहे, सगळं तर बरोबर झालं. वेळ काळूपणा जर आपण भगवंतासाठी आणि परमार्थासाठी केलात ना, मला वाटतले का देवही तसाच करतो, देवही तसाच करतो. मी टोकत नाही तुम्हाला, पण मला एक सांगू का, बीज तैसी फळे येती तया. तुम्ही बीज जे लावलं तेच उगवणार की नाही? हा, असं कधी झालं काय बाबळीचं बीज लावलं ना आंबा उगवला? हा, बीज बोये बबूल का आम कहा से खाय?
तुम्ही बाबळीचं बीज लावणार, बाबळीचंच बीज उगवणार. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही कर्मापासून पळून जाण्याचा प्रयत्न करा, ते सगळंच सगळं त्या ठिकाणी आपल्याला भोगून द्यावं लागतं, करावं लागतं. आणि म्हणून दानामध्ये कधी मागे थांबू नका. धन जर शुद्ध व्हावं असं वाटत असेल तर दान केलं पाहिजे. दानाने धनाची शुद्धी होते, दानाने धनाची शुद्धी होते. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला हे प्रसंग येतात ना, हे प्रसंग येतात ना, हे प्रसंगाला त्या ठिकाणी सामोरं गेलं पाहिजेत, सामोरं गेलं पाहिजेत. आपापल्या कुवतीनुसार वर्गणी दिली पाहिजेत. कधी कधी नवल वाटतो, ज्याची कुवत नाही तोही ज्या वेळेला वर्गणी देतोत ना, त्यावेळेला आपण सुद्धा धनाढ्यांनी विचार केला पाहिजे, मला भगवंतांनी तर सगळंच दिले, मग मी का मागे सरूत?